नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती पुण्यतिथी सूत्रसंचालन करिता चारोळ्या, सुंदर वाक्य, कविता, शायरी आणि अलंकारिक सुवचनांचा खजिना अशा असंख्य प्रकारची तयार भाषणे, सूत्रसंचालनाचे व्हिडिओ, निवेदन, भाषण कसं करावं याचे असंख्य व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ते सुद्धा जरूर पहा आणि आपल्यांना आवडले असतील तर इतरांना जरूर शेअर करा. चला तर, दलितांचे तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार करून गेलात. होता तुम्ही गरीबच, मात्र या जगाचा कोहिनूर होऊन गेलात, जगाचा कोहिनूर होऊन गेलात. करुणी जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फेटणार नाही. बुद्धासारखं होतं ज्ञान, देऊन गेले संविधान, मिळवून दिले समाजात स्थान, बाबासाहेब आमचे प्राण. शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. शिक्षणाची अखंड पेटती मशाल हाती, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, मुखी नारा, राज्यघटनेचा खरा शिल्पकार महामानव भारतरत्न बाबासाहेबांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. असा मोहरा झाला नाही, पुढे न होणार, भीमरावांचे नाव सतत गरजत राहणार. किती आले किती गेले सांगा कुणाच्या लक्षात राहिले, किती आले किती गेले सांगा कुणाच्या लक्षात राहिले. डॉक्टर आंबेडकर असे एक नेते झाले ज्यांनी लोकांच्या हृदयावर राज्य केले. डॉक्टर बाबासाहेब तुम्ही देव नव्हतास, तुम्ही देवदूतही नव्हतास, तुम्ही मानवतेची पूजा करणारे खरे महामानव होतास.
अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मातृभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या प्रेमाला, नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या महापुरुषाला, नमन त्या बाबासाहेबांना. नजाऱ्यात पाहिले नजारे, नजाऱ्यात पाहिले नजारे, असा नजारा नाही पाहिला, जेव्हा मी आकाशात पाहिले भीमासारखा तारा नाही पाहिला. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला. शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. अंधार होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं. दलितांचे कैवारी तुम्ही, गोरी गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही. बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे महान, त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही लहान. चवदार तळ्याचे पाणी ज्यांनी चवदार केले, पशुसारखं जगणाऱ्यांना ज्यांनी माणसात नेले. मान वर करून जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला समजावले, अशा महामानव बाबासाहेबांना शतशत नमन. ज्यांच्यामुळं लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. माणसाला माणुसकी शिकवली भीमानं, ज्ञानियांचा तो ज्ञानी, ज्ञानवंताचा मुकुटमणी शोभला खरा. या भारतभूमीवर डॉक्टर आंबेडकर जन्मले, कोहिनूर हिरा. शिल्पकार तुम्ही राज्यघटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे.
मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. एक थेंब होतो आम्ही, आम्हाला समुद्र बनवलं, अधिकार दिला आम्हाला, आमचं नसीब घडवलं. पायाची धूळ होतो आम्ही, आंबेडकरांनी आम्हाला आकाश बनवलं. अशा पद्धतीच्या चारोळ्या करून सूत्रसंचालन बहारदार करा. धन्यवाद.